सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले, शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावताय. आणि म्हणून भाऊ, तू तर म्हटला होता मी सरपंच झालो तर पाणी आणेल, नळ आणेल. एक सरपंच म्हणून मी काय करू शकतो? आणि जो सामान्य माणसाला त्रास होतो तो शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. पाच वर्ष झाले राव तुम्ही नळ योजना सुरू केली, अजून नळ तुम्ही कंप्लीट केलं नाही.
काय सांगाल एकंदरीत जिल्हा परिषद कार्यालयासमोर तुम्ही आज एक आगळं वेगळं आंदोलन केलं?
केंद्राची योजना आहे जलजीवन मिशनची, दोन हजार वीस एकवीस मध्ये ती सुरू झालेली आहे. मला वाटतं पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये केंद्र शासन अशा योजना राबवत आहे. मात्र चार चार पाच पाच वर्ष झाले या लोकांनी योजना सुरू केल्या, खड्डे केले, बिलं काढून घेतले आणि शेतकऱ्यांच्या, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घराच्या नळाला अजून पाणी दिलेलं नाही. मग नेमकं कुठं पाणी हे मुरतंय का? मुख्यमंत्री साहेबांचं सगळं लक्ष नाहीये का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते अगोदर, त्यावेळीच या योजना सुरू झालेल्या आहे. आता ते पुन्हा आलेत तरी देखील नळाला पाणी आलेलं नाही. हा मोठा प्रश्न आहे आणि गावकरी आम्हाला विचारतायत, त्याचा आक्रोश महिला म्हणून त्या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे.
जर तुम्ही पाहिलं तर या आंदोलनामध्ये तुम्ही महिलांची वेशभूषा केली होती, काय कारण होते यामागे?
सर, खरं तर हे आंदोलन नव्हतंच. मी जेव्हा गावात जातो, गावाच्या गल्ल्यामध्ये, बोळ्यामध्ये, एसीच्या आत जातो, तेव्हा महिला मला विचारतात, भाऊ तू तर म्हटला होता मी सरपंच झालो तर पाणी आणेल, नळ आणेल, मग तू उद्घाटन पण मोठ्या थाटामाटात केलं, कामं पण चांगलं केले, नळाला पाणी नाही, दोन वर्ष झाले. ह्या ज्या भावना आहे हा सरकारपर्यंत कोण पोहोचवेल? एक सरपंच म्हणून मी काय करू शकतो? तर या महिलांच्या भावना जो अधिकारी या योजना राबवत आहे, एक्झिक्यूट एक्झिक्यूट करत आहे, त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणं माझं काम आहे. म्हणून मी त्या पद्धतीनं वेशभूषा करून विकास मीना जे काही सीओ जिल्हा परिषदचे आहे त्यांच्यासमोर व्यक्त केलेले आहेत.
आता ही जी जलजीवन मिशनची जी योजना आहे ती फक्त तुमच्याच गावामध्ये अडचण आहे का संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती?
पूर्ण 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 तालुक्यामध्ये हा भ्रष्टाचार, मी भ्रष्टाचार म्हणतो या ठिकाणी. या लोकांनी काय केलंय, शासनाचा जो काही आराखडा एस्टिमेट बनवून घेतलेला आहे आणि अधिकारी लोकांनी या कॉन्ट्रॅक्टर लोकांकडनं टक्केवारी घेतलेली आहे पाच पाच दहा दहा वीस वीस लाख रुपये एस्टिमेटनुसार, आणि कामाकडे येऊन बघत नाहीये. तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कर, तुला जसं जमेल तसं कर. आणि काम जेव्हा बोगस होतं तेव्हा मग हे स्थानिक लोकांवर, स्थानिक ग्रामपंचायत, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांच्यावर हे ढकलतात की यांनी पैसे खाल्लेत म्हणून. आता सुद्धा या सीओ लोकांनी असेल, वाघमारे जे कोणी जई असेल, यांनी ताटा खालून टक्केवारी जे कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या घेतलेल्या आहेत, म्हणून कॉन्ट्रॅक्टर लोक बिंदास मोकाट फिरत आहे, यांना कोणाचा धाक राहिलेला नाही.
तुम्ही आतापर्यंत गावामधल्या समस्यांसाठी वेगवेगळ्या प- पद्धतीचे आंदोलन केले, त्याच्यामधून काय साध्य झालं किंवा गावकऱ्यांना काय मिळालं?
हे बघा, मला जी भूमिका असते माझी सरपंच म्हणून ती प्रामाणिक असते. भूमिकेशी प्रामाणिक असणारा मी माणूस आहे आणि जो सामान्य माणसाला त्रास होतो तो शासनापर्यंत पोहोचला पाहिजे. मग असं निवेदन देऊन तुम्ही ऐकणार नसाल तर आम्हाला आक्रोश करावा लागेल ना. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, तुम्ही म्हणता लाडक्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी आहे. पाच वर्ष झाले राव तुम्ही नळ योजना सुरू केली, अजून नळ तुम्ही कंप्लीट केलं नाही. त्या नळाचं बजेट खाऊन, नळाचं पैसे खाऊन अधिकारी लोक आणि तुम्ही लोक जर लाडकी बहीण सुरू करत असाल आणि त्याच लाडक्या बहिणीला तुम्ही परत डोक्यावर पाणी वाहायला लावत असाल तर अपमान सरपंच लोकांचा आहे ना याच्यामध्ये. आम्हाला समोर जावं लागतं ना जनतेला, आम्हाला उत्तर द्यावं लागतं ना त्या महिलांना की सरपंचाची निवडणूक आली, सरपंचाचे काम आहे, सरपंचाचं कर्तव्य आहे गावाला पाणी पाजायचं. मग त्यावेळी योजना हे चालू करणार, कर हे घेणार, टॅक्स हे घेणार, पैसे हे खाणार, योजना चालू करणार, पाच पाच वर्ष या ठिकाणी जनतेला लुबाडणार, वेठीस धरणार आणि मग परत भ्रष्टाचार झाला म्हणून हेच बोंबलणार.